नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे pandharpur मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी लढत म्हणजे होणार आहे samadhan autade, जे भाजपचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या समोर त्यांच्या समोर आहे bhagirath bhalke, ते आहेत congress चे उमेदवार. तर अशा पद्धतीने महाविकास आघाडी विरुद्ध भाजप हे pandharpur, जे pandharpur म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं दैवत विठ्ठल रुक्माई हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या ठिकाणी सुद्धा ही विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे. तर मी आलेलो आहे खर्डी या गावामध्ये आणि इथं बरेचसे मंडळी, जुनी जाणती मंडळी बसलेली आहेत. राजकारणातले दांडगा अभ्यास असणारी लोक आहेत, पारावरच्या गप्पा मारणारे. तर यांच्यासोबत मी आता गप्पा मारणार आहे. तर साहेब, नाव काय तुमचं?
दत्तात्रय तुकाराम यादव.
बरं, तर यादव साहेब, तुम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत?
काय नाही, कुठल्याच नाही.
बर, तर मग काय कशी लढत होईल?
लढत काय, ज्यांनी काम केले ती निवडून येणार.
बर, कुणी काम केले?
आवताडेने.
आवताडेंनी काम केलं अडीच वर्षात?
होय.
अच्छा, आणि ते भालके?
भालकेचं काय, भारत नानाचं काम होतं, वडिलांचं काम होतं.
अच्छा, म्हणजे वडिलांचं होतं. बर, यांचं काम कसं असेल?
हे
अजून आमदारच नाहीत तर.
नाही, थोडं थोडं तर काम पाहिजे ना.
बर
not reachable राहिल्यावर काम कसं करणार लोकांचं?
बर, मग समाधान आवताडेंनी काय काय कामं केली?
लाईटची कामं केलेत, पाण्याची केलेत, हां, सभामंडप केलेत, हां, रोड केलेत, खडीकरण केले.
बर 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 बर. बाबा, तुम्ही सांगा कोणाची हवा? तुमच्या मनातलं सांगायचं, कोणाला घाबरायचं नाही, काय नाही.
या महाविकास आघाडीच्या हवा आहे. आणि तुम्ही सांगताना तुम्ही एक उमेदवार, दोन उमेदवार गाळले, दोन गाळले.
बर, सांगा की आता माझ्याकडं, मी तर इथला काय तर कोण आहे राष्ट्रवादीचा?
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा उमेदवार गाळला तुम्ही. तुम्हाला माहित तुम्हाला माहीत असायला पाहिजे.
नाही नाही, मी मुंबईवरून आलोय हो.
असं आहे काय?
हा, आणि कुठल्या राष्ट्रवादीचे?
anilsawant आहेत, शरद पवार गट.
बर, आणि congress आणि
भगीरथ भगीरथ भालके त्यांचं ते काय पूर्वी राष्ट्रवादी जागा आहे.
बर,
या राष्ट्रवादी जागेवरून ब तुमचे ब भगीरथ भालकेचे वडील एकदा निवडून आले होते, भारत भालके.
नाही नाही, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे?
दोन्ही उभा केले त्यांनी, मैत्रीपूर्ण लढत म्हणते ते.
अच्छा, मैत्रीपूर्ण लढत इथं होते. बर बर बर, म्हणजे राष्ट्रवादी congress चाही उमेदवार आहे आणि congress चा बी आहे.
उमेदवार आहे, congress चा पण आहे, मैत्रीपूर्ण लढत होते.
बर बर हा
आणि भाजपचा उमेदवार म्हणजे विद्यमान आमदार आहेत samadhan autade.
बर, तिरंगी लढत आहे का?
काम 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 हा तिरंगी लढत आहे. कामाच्या बाबतीत लोकांचं पॉझिटिव्ह आहे चांगलं, पण पक्ष भाजप असल्यामुळं त्या ठिकाणी मा जरांगे फॅक्टर चालणार आहे इथं बऱ्यापैकी, त्यामुळे काय सांगता येत नाही.
हा, तुम्ही लय महत्वाचं बोलताय, थांबा. तुम्ही म्हणताय भगीरथ भालकेंनी कामं केलीत, परंतु भाजप मग समाधान आवताडेने कामं केलीत.
भगीरथ भालक्यांना भगीरथ भालक्यांना samadhan autade भगीरथ भालके ह्याच्यामध्येच नाही, तुमच्या फोटोमध्येच नाही येतो, कारण कारखान्यात वाटोळ केलेलं आहे त्यांनी.
congress मध्ये आहेत. बर, थांबा थांबा. हा हा हा
कारखान्यावर भयानक कर्ज केल्यामुळं आता चालवणाऱ्या विद्यमान चेअरमनला इतक्या अडचणी येतात त्या ठिकाणी.
हा हा
कारखाना व्यवस्थित चालता आला नाही म्हटल्यावर पुन्हा काय हे करणार आहे. आणि तो बाप आमदार असताना झेडपीला पडलेला उमेदवार आहे, जिल्हा परिषद लढवली होती भारत भालके आमदार असताना, त्यावेळेला सुद्धा बा त्यावेळेला सुद्धा bhagirath bhalke पराभूत झालेला आहे,
बर. अच्छा, त्यांचं नाव चांगलं होतं. हम्म. बर, म्हणजे अच्छा, म्हणजे निष्क्रिय आहेत.
मागच्या वेळेलाही पराभूत झालेला आहे. मग आता तीच हे केलं, not reachable, निष्क्रिय.
अच्छा, आणि samadhan autade?
हां, samadhan autade व्यक्ती म्हणून कामाला बरं आहे, पण पक्ष नाही चालत लोकांना, असं आहे.
हा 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 या मुद्द्यावर मला जरा तुमच्याकडनं जाणून घ्यायचं होतं, कारण तुम्ही लाख मोलाचं बोलला की भाजप म्हणजे चुकीच्या पक्षात गेले, चुकीच्या वळचणीला जाऊन उभे राहिले.
हां, नाही ते आता काय ते मागच्या वेळेला बी ते तिकडेच होते, त्यांचं त्यांचं काय असेल ते म्हणजे ते आपण सांगू शकत नाही. काय
हे तुम्हाला असं का वाटतं भगीर काय samadhan autade चांगले आहेत पण पक्ष वाईट आहे असं का?
जातीवादी पक्ष आहे
काय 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 जातीवाद करतो?
काय आता काय ते सा सगळं उघड सांगायचं म्हटल्यावर दोन तास लागतील इथं.
नाही नाही सांगा की थोडं मोजकं तरी सांगा.
जातीवाद म्हणजे जाती जातीमध्ये हे लावणं. आता Devendra Fadnavis ने मराठा आणि ओबीसीमध्ये
भांडणं लावलं भांडणं लावलं, धनगरांना बी आरक्षण देत नाही, तिकडे बी फसाय होत आहे.
भांडण लावायचा प्रयत्न केला आहे, देत नाही देत नाही त्यांचा. हां, अशा प पद्धतीने जातीवाद होतो त्यांचा.
आणि हे विठ्ठलाच्या दारात हा जातीवाद चालतो का? भाजपचा माणूस कसा निवडून आला ज्या विठ्ठलाने सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना अं, तिकडे वारकरी संप्रदाय इतकी चांगली संस्कृती, अठरा पगड जातीची संस्कृती.
उमेदवार उमेदवारामुळेच निवडून आलं ते म्हणायचं, उमेदवार चांगला असल्यामुळं आणि समोरचे उमेदवार निष्क्रिय असल्यामुळं झालं ते.
हा, अच्छा, बरं.
हां,
आता मग शरद पवार गटाचा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा कुठला उमेदवार आहे इथं?
अनिल सावंत
बर, कसे आहेत ते?
ते काय अपरिचित आहेत आता आतापर्यंत, नवीन आहेत एकदम.
बर बर,
पण त्यांनी तानाजी सावंत आहेत का महायुतीतले मंत्री, त्यांचे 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 पुतणे आहेत.
हा हो तेच की खेकडे बहात्तर, खेकडा बहात्तर. आणि म्हणजे ते त्यांनी इकडे पाठवलंय त्यांना,
तिकडं नाही कारखाना आहे लवंगीला त्यांचा.
मग ते तानाजी सावंतांनी पाठवलंय का हे तानाजी सावंतांच्या विरोधात आहे ते?
हे आता काय ते आपल्याला काय माहिती आहे ते, ती काय कल्पना नाही.
बर, म्हणजे उस्मानाबादवरून आले तिकडं?
हम्म, उस्मानाबाद नाही, त्यांचं गाव वा माढा तालुक्यात आहे, वाकाव, तिकडं आले.
अच्छा, तिकडनं आले तिकडं. पण मग हे तुमचे pandharpurचे लोक स्वीकारणार का त्यांना?
आता स्वीकारतात का नाही स्वीकारतात का आता मतदारात काय सांगू आपण,
बर
पण आहेत म्हटल्यानंतर काहीतरी तिथं मतं मिळणार त्यांना,
बर, पारडं कोणाचं जड आहे मग? एक नंबरला कोण राहील?
काय सांगता येत नाही तसं.
बर, आता तुम
जरांगे फॅक्टरमुळे काय बोलतो सांगता येत नाही.
आता तुम्ही सांगताय भगीरथ bhagirath bhalke निष्क्रिय आहेत, हा तुम्ही सांगताय, ऐका थांबा की, तुम्ही सांगताय की समाधान आवताड्यांचा पक्ष चांगला नाही, मग पक्ष चांगला आहे कुठला?
निष्क्रिय दुसरा निष्क्रिय सुद्धा परवडला असता. हा बरोबर आहे. सम आपले महाविकास आघाडी,
मग महाविकास आघाडीचे दोन कॅन्डिडेट आहेत.
मग आता त्यांचं वरतं मिटलं नाही काय त्यांचं, आपण काय सांगणार ते वरच्या ह्याच्यावरून.
मग आता महाविकास आघाडीचे दोन कॅन्डिडेट आहेत, एक congress चे आहेत, एक राष्ट्रवादीचे शरद पवारांचे.
होय,
तुम्हाला दोघांपैकी कोण चांगला वाटतो?
चांगला आणि वाईट हे तर आम्हाला सांग का सांगता येत नाही.
नाही, कॅन्डिडेट सोडून द्या, पक्ष द्या न्यू.
कारण दो दोघेही अजून निवडून आले नाहीत आमदार म्हणून, काय सांगावं ते दोघांना तरी.
बर, अच्छा, बर.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय की शेत नाही नाही मतदार म्हणूनच ना, मी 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 स्वतः मतदार म्हणूनच मला जाणून घ्यायचे.
कारण मी मतदार म्हणून बोलतो, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही. हम्म. काय सांगता येत नाही.
बर, आता इकडे दुसरे बाबा आहेत, त्यांच्याकडे जरा जाऊया. हा, बर, ठीक आहे, जाऊ द्या. मग थोडं सांगा की, हा थोडं काय तुमच्या मनात थोडंफार सांगा.
फक्त मी प्रशांत परिचारक सांगतेत म्हणून भाजपला मतदान करणार, बाकी मला काही कळत नाही.
हं. कळत नाही. बर, तुम्ही?
हे का आपल्या एवढ्या हुद्द्याचं आपल्याला काही समजत नाही.
बर, तुम्हाला काय वाटतंय कुठल्याही राज्य सरकार कुणाचं आलं पाहिजे, कुठलाही कोण पक्ष किंवा कुठली आघाडी आपल्या शेतकरी हिताचे, गाव अशा ग्रामीण भागातल्या हिताचे?
नाही का आपल्याला एवढं एवढ्या हुद्द्यातलं समजत नाही.
समजत नाही.
तरी शरद पवार Devendra Fadnavis सांगितलं दोघं.
बर, हा, तुम्ही काय सांगणार?
नाही, मी इथला नाही, मी सांगोल.
कुठला घ्या ना, सांगोल्यात कोणाची हवा आहे?
हा, सांगोल्यात तीन उमेदवार आहेत.
हवा कोणाची आहे सांगा तर.
हवा काय तिघाची बी आहे. आता काय प्रत्यक्षात ती निवडणूकला झाली.
तुमच्या हृदयात कोण आहे?
हृदयात आहे बाबासाहेब देशमुख.
वा, चांगल्या फाटक्या माणसाचं नाव घेतलं, परिस्थितीने फाटका असलेला, विचाराने उच्च असलेला. चला आपण इकडे येऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. एक रावा निष्ठ, चांगला ठेवा उद्दिष्ट, खाऊ नका उष्ट.
हा बर बर, जय महाराष्ट्र.
हे
तुम्ही कुठल्या गटाचे?
मी कुठला गटबीट काय नाही.
महाराष्ट्रातलं आहात तुम्ही?
हां, माझा विचार आहे.
हा, थांबा, हात खाली घ्या.
हां, लय ग गर्भ श्रीमंत असणारा, अति श्रीमंत असणारा आमदार होऊ नये.
हम्म. बर
त्याच्या का आगार संपत्ती असताना कशाला आमदार होतोय?
बर, मग कोण आमदार होईल आता या तुमच्या मत?
bhagirath bhalke.
bhagirath bhalke आमदार होतील.
हो,
बर, अच्छा,
जिथं असेल कमी तिथं घेतो आम्ही, पडत नाही कमी, वापरत नाही डमी, मदतीला धाव मनोहर आत्माराम जाधव असं माझं आडनाव आहे.
वा. तुम्ही काय कविता करताय, शाहीर कोण आहात तुम्ही?
मी ऑलराऊंडर आहे, फक्त मर्डर करत नाही.
अच्छा, मारा माऱ्या
हम्म. मारामारी आधी अंगावर तर घेतलं शिंगावर,
नाही नाही, आम्हाला नाही ना मारणार.
हां, तुम्हाला नाही मारणार.
नाही, काय होतं आम्हाला पत्रकारांना लय सावध राहावं लागतं.
पत्रकार पत्रकार आहे माझ्यासमोर बेकार, मला नाही कार, मला नाही घरदार, मी ठरवीन ते आमदार.
हा हा, आईला आईला मला बेकारच करून टाकलं की तुम्ही.
हां हो,
मी बेकार आहे आताच्या आईला. मग आता जातो मी मग पुढं.
माझं बातम्या छापत नाही तर मी बेकारच म्हणणार तुम्हाला.
अहो एवढं मोठं व्यासपीठ दिलं मुंबईवर नाही येऊन.
कवा आले हो तुम्ही?
हे काय भाऊ, कॅमेरा चालू आहे, शूटिंग चालू आहे.
कोण आहे? काय काय चालू आहे का? बघा, बंद बटन बंद असेल.
नाही नाही, लाईट लागली लाल.
समाधान ऐकून घ्या, नावात नुसतं समाधान, pandharpur घाण, मंगळवेढा घाण, आणि नुसता आमदार म्हणून मान, आमचा करतोय अपमान, मतदारांचा पण अप करतोय अपमान, आणि नावात नुसतं समाधान.
हा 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 बर बर
आम्ही कसं आमदार म्हणून त्यांना देऊन मान नाही देणार.
हा बर.
कारण
कमळ, कमळ कसं आहे?
आता कमळ चिन्हाला मी नाव ठेवत नाही.
हा तुतारी.
eknath shinde सगळेच गंधे मुख्यमंत्री.
हा बर, काय?
अहो भ्रष्टाचार, उद्धवजी ठाकरे साहेबांचा भ्रष्टाचार का पळवला त्यानं?
हा
कोरोना काळात चांगलं काम करत होता उद्धवजी ठाकरे साहेब.
हा हा
त्यानं
eknath shinde सगळ्यात घाण.
घाण एक नंबर थर्ड क्लासचा मुख्यमंत्री.
अरे अरे बर.
नाव एकनाथ, एकनाथ नावाचा संत होता आणि हे मुख्यमंत्र्यांचा अंत करायसारखं.
ह ह
पण ठाकरे परिवारानं धनुष्यबाणचं चिन्ह त्या लोकांनी अस्तित्वात आणले आणि पळवून नेलं.
ह ह ह
लायकी होती या पन्नास आमदार आणायची होती का ते पहिलं सांगा.
बर. नाही बरोबर बोलताय तुम्ही, माझ्या हृदयातलं बोलताय.
हा हा मग कशाला पळवून न्यायचं?
हो बर. हे जरा कवितेमध्ये सांगा ना, हे सगळं एकनाथ शिंदेचं कर्तृत्व.
eknath shinde satara त गेला मुंबईला कामानिमित्त, रिक्षा चालवला असेल, पण रिक्षात बसला का pandharpurला आल्यावर?
हा हा हा
नाही बसला. समाधानच्या गाडीत, बुलेट गाडीत बसला.
हा
बुलेट जिथं बिल जाते होत नाही लेट, आणि मला नाही ते भेट, आणि मी असा शीघ्र कवी आहे.
हा शीघ्र कवी. हा
हां, मला कुठल्याही अधिकारीकडे गेला की
नाही नाही, एकनाथ शिंदेवर तुमची शीघ्र कविता का बाहेर येणार ना, काढा की जरा शीघ्र कविता, थोडं विचार करा.
eknath shinde साहेबांना मी आदर करतो बरं, मुख्यमंत्री आहे, कसा का होईना मुख्यमंत्री झाला.
हा नाही बरोबर आहे, मुख्यमंत्री पदाचा आपल्याला सगळ्यांना आदर आहे, पण गद्दारीचा राग आहे.
हां, गद्दारीचा राग आहे.
हम्म.
पन्नास आमदार संघ घेतला, सुरतला गेला.
हम्म.
सुरतला जाऊन दाढी असलेलं सुरत बघितलं. त्या सुरतला आमच्या छत्रपती राजेनं बेसुरत केलं होतं.
औरंगजेबाचा कणा मोडला होता.
हां, त्या काळात.
हम्म.
तिथनं गेलं गुवाहाटी, गु भरून वाटी का गुवाहाटी, गु भरून वाटी का गुवाहाटी, तिथं गेला.
हम्म. बर बर.
काय जा त्या दाढीवाल्यानं काय झाडी काय डोंगर.
हा तुमच्या शेजारच आहे ते.
मी मी पण दाढी ठेवली, मी काळी लावत नाही कोणाचा, आमदार लोकांना काळी लावतोय.
हा
हा, समाधान फुकला असा.
हा बर.
हम्म.
हा
आणि समाधानीचा येऊन मला बोलू द्या, त्याचा झाड असा बघतो.
हा
हा, आणि भगीरथ तुला येऊन मला बोलू द्या, त्याचा झाड असा आहे का बघतो.
हा
समाधान
बर, इथं हवा कोणाची आहे मग?
हवा माझा हवा आहे, दोघांचा पण हवा नाही.
नाही नाही, अहो उमेदवार कोण आहे इथं निवडून येणारा?
भगीरथ दादा, भगीरथ भगीरथ दादा येणार म्हणजे येणार.
येतो मी, येतो की. बर बर
आईनं विनंती केली, माझा भगीरथला पदरात घ्या.
बर
त्या आईच्या विनंतीला मान्य घेऊन आम्ही एक आईला आम्ही गद्दार होणार नाही. समाधानच्या आई इथं आली नाही. सम भगीरथ दादाची आई पोराबरोबर फिरायला लागली आहे आणि त्या आईच्या विनंतीला मान्य करून आम्ही नानाच्या आशीर्वादनं भगीरथ दादाला आमदार करणार.
धन्यवाद धन्यवाद. या आता तुम्ही पोटतिडकीनं काहीतरी बोलत होता, आता बोला काय बोलायचे, नेटानं बोला. हा चला ठीक आहे. तुम्ही काय करता?
आम्ही रेशन दुकानदार आहे.
रा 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 बरं ठीक आहे, चांगलं आहे, पण तुम्ही लोकांना गोरगरिबांना खाऊ घालता, ठीक आहे. हा बोला.
नाही, तुम्हाला लय दाखवतो फार तर माझं कोरोना काळातलं ऐका, जनतेला अपेक्षा नाही.
नाही बोला ना. हा हो. नाही नाही उमेदवार कोण आता? हवा हवा कोणाची, पार्ट कोणाच जड?
आम्ही आम्हाला ऐका, मी सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये आहे, त्यामुळं मला कोणाचं नाव घ्यायचं नाही.
बर बर. मग तुम्ही काय करता, म्हणजे व्यवसाय काय?
व्यवसाय का शेती करतो आम्ही.
बर, नाव काय तुमचं?
बाळासाहेब दादा रोंगे.
बर, मग आता निवडणुका जवळ आल्या की हो,
आले ते.
कसं निवडणुकीत रंग भरलाय का?
आता चढायला लागली गाडी.
चढायला लागलाय.
हा, चढायला लागली आता इथून वर कळायचं.
बर, मग चढणाला लागलेले.
हा,
बर, मग कुणाची गाडी पुढं आहे?
आता सध्या भगीरथ दादाची गाडी आहे चांगली.
पुढं आहे, हवा आहे.
हा, हवा आहे.
बर, मग तो सत्ताधारी आमदार भाजप कमळवाला
आ नाही, भाजप सत्ताधारीच असलं तर लोक भाजप लांबलेले आंबली
आंबलीत काय झाले? आपला इकडं पंढरपुरी शब्द वापरला तुम्ही.
नाही नाही, आंबलेले आहेत.
हा काय
बाकी आपल्याला ते काय पक्षी काही वाईट नाही, माणूस वाईट नाही.
नाही नाही पण तुम्ही बरोबर बोलताय. अहो लोकशाही आहे, अधिकार आहे, आणि हे निवडणुकीत जवळ आल्यानंतरच आपली ताकद, आपला अधिकार आपल्याला कळतो आणि त्याच वेळी दाखवायचे.
हा, हे लोकशाही अधिकार आहे, बरोबर. हा, आपल्याला दाखवायचे. हा, दाखवायचे.
तुम्ही बरोबर बोलता, काही चुकीचं बोलत नाही, तुम्ही बिनधास्त बोला, मी आहे तुमच्या पाठीशी.
हा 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 नाही, असू द्या, घे नसू द्या, आपल्याला इतर ठिकाण
हा, तर भाजपला लोक आंबलीत.
आमच्या शेती विभागाला दर नसल्यामुळं लोक वैतागली ती.
हा
कुठल्या कामाला आपल्याला दा ब भगीरथ दादा कसं येईल बा, कॅनलला पाणी नाही म्हणलं लगेच फोन केला का तिथे येणार.
बर,
का अडचण आली शेतकरी सगळे जाणून घेणार. आता कालच्या वेळेला पाणी पण ह्याचं आमचं कास पण राहील ब्रांच सगळं, आणि दादाला फोन केला तर आले नाही तिकडं कोण अधिकारी.
हा हम्म बर बर बर
तो दादा बी आले नाही, काही नाही. भरणं राहिलं पूर्ण सगळं ब्रांचचं.
बर हो हो बरोबर,
हे ना पाणी नेलं, पाणी वर गेलं, आमचं बिजाही राहिलं भरणं. त्यावेळेला आलं नाही दादा.
हा
इथं लोकांची काय तक्रार आहे बघितली पाहिजे ना नको.
हो बरोबर,
हा, अडचण म्हणजे शेतकऱ्याची पाणी, लाईट हे सगळं व्यवस्थित असलं चालतं.
हा हा
दर आलं पाहिजे ते व्यवस्थित सगळ्या मालाला.
बरोबर
आता मका तीन हजार गेली, ते आता बावीसशे एकवीसशेवर आली, दोन हजार आत चालायला.
बर
मला कसं करायचं?
बरोबर, नाही
खताचा दर उतरलं का? का उतरत नाही तर
काय सरकारचे धोरण चुकतायत.
काय चुकत्यात ना हो. आता तुमची तेलाचे हे कसे वाढलं, कशामुळे वाढलं?
हो, पण लाडके बहिणीचे पैसे दिलेत की?
अहो दिलं मग इकडून त्याचं आणि इकडून काढून घेता, असं काय आहे?
बर बर, मग तुम्हाला ते घरातल्या बायकांना पैसे दिलेले बघवत नाही का?
मग तुम्ही देऊ नका ना. बघवाय सवालना बी इकडे द्यायला बाजार कुठून आणायचं? बाजार तुम्ही आणता का आम्ही आणता?
बरोबर आहे.
<laughs> बाजार तर चाललेलं पैसे बाजार खिसा मोकळा होतोय.
शेतकऱ्यांना काय दिलं?
शेतकऱ्याला काहीच नाही दिलं. आ, की एवढं मोठं तोटा झाला तर काही नाही मिळालं.
बर.
हा.
मग मागच्या महाविकास आघाडी सरकारने काय दिलं होतं का शेतकऱ्यांना?
ए दर व्यवस्थित होतं, रोजगार कमी, कर्जमाफी आता हवा नाही त्यांचे तीन लाखाचे.
कर्जमाफी बी केली होती की? बर, आता उद्धव ठाकरे म्हणतायत आम्ही अं, काल आदित्य ठाकरे त्यांचा पोरगा बोलला आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार.
हे तीन माफी करणार म्हणते की.
हा, मग शेतकऱ्यांचं सरकार कुठलं वाटतंय तुम्हाला जे बरं आहे शेत?
त्यांचं फॉर्मेट. आम्हाला congress आणि राष्ट्रवादी चांगला आहे.
बर, मग आता इथं congress चाही उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, कुठला चालणार उमेदवार?
आहे. आता कसं आहे, काम करण्यावर आहे का माघारी घेणार आहे ती लोक.
अहो झाले अर्ज मुदत निघून गेले.
गेले तर पाठिंबा देतील.
होय का? कोण राष्ट्रवादी माघार घेईल का असं म्हणताय तुम्ही?
हा, घेणार की. हा, भगीरथ दादाला.
बर, म्हणजे कोणाला भग भालक्यांना पाठिंबा देतील.
हा.
बर, अच्छा, म्हणायचं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला अ, शेतकरी हिताचं आमदार पाहिजेत आणि चांगली कामं करावं ही अपेक्षा करतोय मी.
हा, बर बर,
सार्वजनिक वितरण प्रणालीचे असल्यामुळे त्यामुळे मला कुणाबद्दल बोलायचं नाही,
हो, समोरून घेत जा माईक. बर,
कारण जो कोण आमदार होईल त्यांनी काय करायचं, फक्त जनहिताचं कार्य करायचं.
हा, यस, धन्यवाद. आता आपण या काकांकडे येऊया. तुमच्या जावयांचे भावना जाणून घेतलेल्या आहेत. तर आता हा थोडं परेड सरा.
हो
हा, तुम्ही छातीवर हात ठेवलाय, हा असा ठेवलाय, हा आहे ना, म्हणजे ठरवून टाकलंय.
होय होय हा हा हाय हा, ठरवून टाकली.
बर, काय ठरवलंय?
मग काय ठरवलं म्हणजे माझा उमेदवार श- लईत लई दहा हजार मताने यावं.
बर
हा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बर, आणि मग ते भाजपचं?
हा, भाजपच्यानं आज दहा दहा वर्षे झाले, कुठं नळाचं पाणी आहे, कुठे शेतकरी आहे, ते कुठं महागाय लागले, कुठं जळलंय, ही बघायला सुद्धा आला नाही.
बर, कोण
आज दहा वर्षे ती क- आमदारकी करतोय.
कोण?
हा, भाजप भाजप.
हो, नाव काय आमदाराचं?
हा, नाव आम्हाला मला काय ठाऊ येत नाही.
बर, नावच येत नाही.
हा हा, कोण काय असेल तुमची तुम्ही बोला.
samadhan autade. बर बर, हे भाजपचं सरकार कसं वाटतंय हो?
हा हा, भाजपचे स- सरकार म्हणजे लाडक्या बहिणीमुळं लाडक्या बहिणीचा किस्सा भरला आणि मेहुण्याचा क- किस्सा कापतोय.
भाजपचं सरकार? बर
लाडकी बहीण खुश केली आणि मेहुण्याच्या इकडे किस्सा कापतोय का तर मेहुणा दुकानात जातोय ना.
बर, पण लाडक्या बहिणी खस आहे, खुश आहेत दीड हजारात?
हा? हा?
होय, लाडक्या बहिणी दीड हजारात खुश आहेत? होय.
हा, कशाच खुश आहे? इकडे पैसे जाते आणि इकडे मे- मेहुण्याचा किस्सा खाली होतोय, त्याला काय पैसे म्हणते ती काय?
बर बर,
हा हा
दोन हजार चौदा
थांबा थांबा, तुमच्याकडे बी येतो, थांबा.
हं.
मला बी बोलायचं नाही.
हा हा, अहो थांबा, मध्ये बोलू काय.
दोन हजार चौदाला
म्हणतो ना बाई, ही अशी परिस्थिती.
चला बोला. हा, दोन हजार चौदा ला बोला,
बोला बोला, दोन शब्द बोला, दोन
मोदी पंधरा लाख खात्यात टाकतो एका एका माणसा म्हणलं, कुठं आहेत पैसे?
किती आले तुम्हाला?
का आले काढून आले का आले?
बर बर बर, काढून आले नाहीत, पण काढून घेतले का?
बोला, दोन अजून बोला.
नवा पंधरा लाख टाकतो म्हणला तर खात्यात कुठं आहेत दोन हजार
बर बर,
अहो, लोक बोलवायचं काम आहे समजे.
चौदाला?
थांबा थांबा. हा, मग त्याने घेतले किती तुमच्याकडनं काढून?
हे जावा.
म्हशी घेतले काढून, कळू देत नाही काटा काढलेला सुद्धा.
बर,
हां,
धन्यवाद.
बर, आता हा तुम्ही काय बोलत होता?
आता नाही, आता आमचं संपलं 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 संपलं.
असं असं ढकलू नका, मी जातो. हा उठतो की ढाला.
फक्त माझा उमेदवार येणार आहे, एवढी काळ्या दगडावरची रेग आहे.
बर, कसली रेख काळ्या दगडावर?
हा, हा, शंभर टक्के मनुष्य येणार भगीरथ दादा आमचा.
पांढरी पांढरी रेख असेल ना काळ्या दगडावर रेख.
हा, भालके गट येणार शंभर टक्के सांगतो.
बर, कोणाचं वार आहे?
हा.
पारड कोणाचं जड आहे?
Samadhan Autade.
बर, भाजप.
भाजप.
बर, भाजपचा हवा आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हवाय.
बर, भाजपनं काय काय केलं गेलं अडीच वर्षात?
लय स्कीमा केले.
काय फोडाफोडीची काय स्कीम केली का?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
फोडाफोडीची ते eknath shinde कुठल्या स्कीम मधले आहेत?
शिवसेना.
हा हा बर, नाही ना ओ काय बोलला का त्यांना बोलू दे. हा,
हे विचारू द्या तरी मी बोलतो की प्रश्न विचारू द्या की.
नाही नाही, एकनाथ शिंदे कुठल्या फोडाफोडी स्कीम मधले आहेत का?
नाही,
बर, अच्छा,
त्यांनी शिवसेना जिवंत ठेवली बाळासाहेब ठाकरे.
होय का?
हा,
बर, अहो पण ते लोकांना ते आवडलं नाही ना,
कोण म्हणतं आवडलं नाही?
ते तिकडे गुवाहाटीला गेले, गद्दारी केले.
गद्दारी त्यांनी केली नाही तसं म्हणता येत नाही.
मग
हा,
हा, अच्छा,
आमच्या pandharpur मंगळवेढा तालुक्यात काय जो परिचारक म्हणाल तीच सही आहे.
बर, हा, बर, अच्छा, म्हणजे परिचारिक काय म्हणतायत?
हा, आता आमच्या मालकाने मनाचा मोठेपणा धावून माघार घेतली, ते उभा राहत होते, त्यांना अनेक पक्षाच्या रांगा लागल्या होत्या की ए बी फॉर्म घेऊन, पण त्यांनी ती स्वीकारलं.
हा हा हा,
कारण जर पक्षासाठी एकनिष्ठा तर samadhan autadela उमेदवारी दिली, त्यांनी त्यांना पाठिंबा दिला.
बर बर
या दोन्ही तालुक्यात परिचारक ही योग्य निर्णय घेतील.
बर, तुम्हाला काय वाटतं? तरुण तडफदार कार्यकर्ते, बोला तुमच्या मनातलं बोला.
तुम्ही तुम्ही प्रश्न विचारा, मी सांगतो काय.
अं, कोणाचं पारडं जड आहे?
पारडं सध्या महाराष्ट्रात टोटल महायुतीचं पारडं जड आहे.
अरे बापरे,
अ, शेतकऱ्याचं सरकार आहे. हो, महायुती सरकारने वीज बिल माफी केली, लाडक्या बहिणीला योजना दिल्या, भरपूर चांगलं केलेलं आहे bjpने.
महायुती सरकार शेतकऱ्याचं आहे. बर, हा, बर, हा,
आजपर्यंत आम्ही आमच्या आयुष्यात ह्या पंधरा वीस वर्षात म्हणजे आमचे जे व- मतदानाचं वय आहे तेव्हापासून बघतो असं सरकार आम्हाला कधी लाभलं नव्हतं.
हो, बर बर
हे पहिलं सरकार आहे. आणि तालुक्याचा पण निधी चांगला झालेला आहे, निधी भरपूर प्रमाणात आलेला आहे.
बर बर, स्वस्त स्वस्ताई किती झाली?
प- पानंद रस्ते असतील किंवा कशी स्वस्ताई, अहो महागाईच कुठे झाली हे सांगा मला, कुठे झाली महागाई?
स्वस्ताई कशाची झाली तेच विचारतोय. महागाई झालीच नाही, आणि सिलेंडर वाढलाच नाही.
अहो सिलेंडर वाढला तर सबसिडी द्यायला आली ना वर्षाला तुम्हाला तीन सिलेंडर फ्री देणार, तीन तीन सिलेंडर फ्री आहेत वर्षाला.
किती किती सबसिडी मिळते? येत आहेत नाही नाही, कानावर आमच्या आले, फक्त घरात आले की नाही मग?
येतात ना, आले तर चला एंट्री दावतो तुम्हाला. अहो साहेब माझ्या माझ्या घरात भेटले तर, माझ्या आईच्या नावावर भेटले तर.
होय का? अरे वा वा वा. आणि नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
अजून
अं, हे शेत शेतकऱ्यांचे खताचे दर कसे कमी झाले ते सांगा.
खताचे दर पण मा प्रमाणात आहेत, मापात जास्त पण नाहीत आणि कमी पण नाहीत.
बर,
शेतकऱ्याचं सरकार आम्ही एवढं शंभर टक्के सांगू शकतो. आजपर्यंत मागा ज्यावेळेस राष्ट्रवादी congress शरद पवारांचं सरकार होतं, कृषी मंत्री होतं, तेव्हा आमचा अं, हजार रुपये टन ऊस जात होता, हजार रुपये.
हो, बर बर.
साधं आता एफ आर पी नुसार साडेतीन हजार.
हो. नाही, कृषी मंत्री आणि ते महागाई वाढली की हो.
नाही, एक विषय सांगतो तुम्हाला, तुम्ही महागाई म्हणताय, महागाई काही नाही.
पण त्यावेळी ऐका ना, त्यावेळी शे त्या सोयाबीनला सुद्धा चार हजार दर होता, आताही चार हजाराचा आहे.
अहो तुम्हाला सांगतोय तसं प्रमाणात महागमोर होऊ शकतंय, पण महागाई ही वाढलेली नाही.
हो. बर
कसं आहे, गैरसमज लोकांचा फॅक्ट झालाय, महागाई वाढली महागाई वाढली.
बर.
अहो लोकांना रोजगार पण वाढला ना, त्यावेळी शंभर रुपयामध्ये दुपारपर्यंत काम करत होती.
आता मला सांगा, नरे नरेंद्र मोदी अं, भोपाळमध्ये बोलले होते सत्तर हजार कोटीचा घोटाळा. ते सत्तर हजार घोटाळे घोटाळेवाला दुसऱ्या दिवशी भाजपच्या शेजारी आला. आता त्याला काय म्हणायचं? चक्की पिसिंग चक्की पिसिंग बोलले होते Devendra Fadnavis.
कसं असतं हे राजकारणात ही दिशाभूल करायची एक पद्धत असते, हे असं काय नसतं, हे घोटाळे वगैरे काय नसते, सगळे व्यवस्थित असते.
हा हा बर
फक्त टीका करण्यासाठी काहीतरी पॉईंट असं हे असं केलेलं असेल, ते वरच्या लेवलचा विषय आहे.
बर मला सांगा, ऐका ना, congress, ऐका ना, मला सांगा, congress, राष्ट्रवादी हे भ्रष्टाचारी पक्ष होते, भ्रष्टाचारी नेते होते, मान्य करता का नाही तुम्ही?
आम्ही शेतकरी वर्ग खुशी आहे एवढं सांगतो. अहो भ्रष्टाचारी असं तुम्ही म्हणताय ना, आम्ही म्हणत नाही ना. सामान्य जनता म्हणत नाही.
म्हणजे भ्रष्टाचारी नव्हते का?
सामान्य जनता काय म्हणते, आम्हाला bjp सरकार पाहिजे, बाकीचे आम्हाला काहीच नको, बाकीच्या सर पक्षाचं आम्हाला काही बोलायचं नाही.
भ्रष्टाचार होतो का नाही राजकारणात? हा, बर
आमचा शेतकऱ्याचा पक्ष हा bjp पक्ष.
बर, अच्छा.
हा
मग बी bjp, अहो तुम्ही इकडे तिकडे करू नका ना हो. मग मला सांगा, भाजपने अं, भाजपने जे राम मंदिर बांधलं, हा कुठे बांधलं? अयोध्येला. हा, तर हे पण तिथं भाजपचा पराजय झाला.
बीजेपीचा पर्याय जे झाला असेल, पण नंतरच्या वेळेस काहीतरी चुका असतील त्यातील ती काय त्या लेवलचं आम्हाला माहीत नाही.
हा हा
पण ह्या येणारं सरकार ही महायुतीचं असणार आहे. कमीत कमी दोनशे प्लस जागा येणार आहेत, कमीत कमी.
बर बरं, भाजपने कर्जमाफी दिली का शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला दिली ना bjp कर्ज. Devendra Fadnavis सरकार ज्यावेळेस होतं दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस चौदाला चौदाला आता सरकारनं कर्जमाफी येत्या काळात आता कर्जमाफी होणार आहे, घोषणा होईल त्याची पण.
नाही नाही, आताच्या सरकारने. अहो इलेक्शनच्या अगोदर घोषणाबाजी करतात की हो.
अहो आता सरकार आल्यानंतर आठ दिवसात कर्जमाफी करतो म्हणजे फडणवीस साहेब.
हा, पण ते उद्धव ठाकरेंनी दिली तरी होती, पण ते त्याचे इम्प्लिमेंट नाही नाही त्यांनी दिलीच.
हा उद्धव ठाकरे ती कागदावरली होती, ती प्रत्यक्षात आम्हाला कर्जमाफी मिळालेली नाही, कागदावरली होती ती.
बर
ती लाईव्ह सरकार होतं, फेसबुक लाईव्ह सरकार, त्याचा काय विषय नाही, ते काही धरूच नका.
बर. आता मुंबईमध्ये तुमच्यासारखे सामान्य लोक ज्यावेळी येतात तिथं घरं वगैरे घ्यायला परवडत नाही. आता तिथं धारावी इतकी मोठी झोपडपट्टी, ते जागा देऊन टाकले अदानीला.
तुम्ही तालुक्यातला प्रश्न विचारा, मी तालुक्याबद्दल सांगतो.
हा, तर ऐका की नाही नाही, आपलं महाराष्ट्र.
तुम्ही महाराष्ट्राचा देशाचा विचार तर मी काय सांगणार आहे. तालुक्यात प्रशांत मालक म्हणेल ती पूर्व दिशा आहे.
बर, अच्छा.
हा आणि समाधान दादांचा ऐंशी हजार ऐंशी हजार मतांनी लीडने विजयी गुलाल हा तेवीस तारखेला उधळला जाईल.
नाही नाही, तुम्ही भाजपचं. बर बर.
एक मी प्रशांत मालकाच्या आशीर्वादाने तेवीस तारखेला ऐंशी हजार मताने लीड येणार. जर लीड नाही आली तर अर्धी मिशी काढून फिरतो तालुक्यातनं.
अहो अजून फुल मिशी नाही आली.
अरे फुल आहे तुम्हाला काय, माझं वय वय वर्ष एकतीस आहे माझं.
होय का? दाढी नाही आली फुल. होय का? वय जास्त आहे का?
हा मिशीवर जाऊ नका.
तरुण आहेत तुम्ही.
हा प्रशांत मालक म्हणेल ती पूर्व दिशा pandharpur तालुक्यात.
बर, अच्छा, त्यांना मालक म्हणतात का?
मालक मोठे मालक ते प्रशांत मालक, pandharpurचे भाग्यविधाता आहे ते.
ओके, pandharpurचे मालक ते. बर, अच्छा.
काका, तुम्ही बोलणार?
काय काय म्हणजे कशाच
हा, कोणाचं पारडं जड आहे इलेक्शनचं?
म्हणजे कोण कोण आहेत कसं?
अच्छा, आ- तुम्हालाच माहित नाही आता. तर अ, आता आपण बघितलं, खर्डी या गावामध्ये मी आहे. खर्डी गावामध्ये अनेक लोक मला भेटली, वेगवेगळ्या विचारसरणीची लोक भेटली. काही जणांनी अ, congress च्या उमेदवाराविषयी सांगितलं, congress अ, उमेदवाराचं पारडं जड आहे. कोणी सांगितलं भाजपचं आहे, कोणी सांगितलं अ, शरद पवारांच्या अ, तुतारीचं पारडं जड आहे. अशा पद्धतीने तीन उमेदवार रिंगणात आहेत, तिरंगी लढत होणार आहे आणि येत्या वीस तारखेला आपल्याला कळेल की बाबा अ, खरंच कोणाचं पारडं जड आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.